नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अरबीचा अगदी छान चटपटीत असा एक प्रकार बघणार आहोत, जिरा arbi masala. अगदीच सोपी रेसिपी आहे, खूप झटपट होते. तसं तर अरबीचे बरेच आपण प्रकार करू शकतो, म्हणजे अगदी त्याची ग्रेव्ही करू शकतो किंवा अरबीचे कटलेट करू शकतो, arbi fry करू शकतो. पण हा प्रकार आहे ना अगदी छान झटपट आणि कमी तेलकट असा आहे. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लगेच रेसिपी सुरू करूयात. तर इथे मी अरबी घेतलेली आहे आणि अरबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण तिला बरीच माती लागलेली असते. तुम्हाला अरबी ही माती लागलेली दिसत असेल, पण तसं नाही आहे, तिच्या सालाचा रंगच तो तसा आहे. तसं तर सगळ्यांनाच माहिती की अरबी काय, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी म्हणून सांगते. अरबी म्हणजे अळूची जी पानं असतात त्यांची कंद. ही कंद ही खूप पौष्टिक असतात, तर जेवणात नक्कीच याचा आपण समावेश करायला हवा. तर आता आपण कुकरमध्ये अरबी ही उकडून घेणार आहोत. अरबी ना ही थोडी चिकटसर असते आणि आपल्याला खूप जास्त तिला उकडून घ्यायचं नाही आहे, म्हणून आपण पाणी घालताना देखील खूप वरपर्यंत पाणी घालणार नाही आहोत. म्हणजे अगदी अरबी निम्मी बुडेल इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि कुकरला आपल्याला हिला एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे अगदीच गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून एक शिट्टी करून घ्यायची आहे. आता अरबी कमी आहे म्हणून मी एक शिट्टी करून घेते, तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर एक ते दोन शिट्ट्या घ्या, पण खूप जास्त अरबी गाळा शिजायला नको आहे. आता कुकरची एक शिट्टी होऊन वाफ निघालेली आहे आणि आपण अरबी कशी शिजलेली आहे ते देखील बघून घेणार आहोत. तर इथे मी चाकू घालून बघतीये, तर अरबी आपल्याला हवी तशी शिजलेली आहे, खूप जास्त गाळ ती शिजलेली नाही आहे. तर आता आपण सगळी अरबी ही बाहेर काढून घेऊयात आणि छान थंड झाल्यावर तिची साल काढून घेऊयात. अरबी संपूर्णपणे थंड झाली ना मगच तिची साल काढा, म्हणजे ती अगदी पटकन निघतील. आणि साल हवंच तर तुम्ही चाकूने काढून घेऊ शकतात, म्हणजे मी आता दाखवते त्याप्रमाणे, किंवा अगदीच हाताने काढून घेतली तरी देखील चालणार आहेत. पण साल काढताना थोडी ती चिकटसर जाणवते, कारण अरबीचं स्वभावच तो आहे, ती अगदीच बटाट्याप्रमाणे रवेदार नसते, थोडी ती चिकटसर असते. तर आता आपण इथे सगळ्या अरबीची सालही काढून घेणार आहोत. अरबीची सालं इथे काढून झालेली आहेत. आता आपण त्याला हव्या त्या आकारात कापून घेणार आहोत. तो इथे मी गोलसर चकत्याप्रमाणे आकारचा कापून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उभ्या आकारात, अगदी आपण फ्रेंच फ्राईज वगैरे करतो ना त्या आकारात जरी तुम्ही हे कापून घेतलं तरी देखील चालणार आहे. तर मी ते असं मध्यम जाडीचा काप करून घेते आणि आपण सगळ्याच अरबीचे असे गोलाकार चकती या करून घेणार आहोत. आता इथे अरबीचे सगळे तुकडे करून झालेले आहेत आणि लगेच आपण त्यांना फोडणी द्यायला घेणार आहोत. तर गॅसवर कढई तापवत ठेवलेली आहे आणि त्यात मी एक पळी तेल घालून घेते. आता तेल छान तापलं की आपण त्यात जिरं घालणार आहोत. तर जिरं इथे मी थोडंसं भरपूर घालून घेते, कारण आपल्या रेसिपीचं नावच जिरा arbi masala असं आहे. आता यात अगदी पाव चमचालाही कमी ओवा घालून घेते, तो नक्कीच घाला. इथे मी धणे अर्धवट क्रश करून घेतलेले आहेत, ते घालून घेते. आता धण्याची तुम्ही पूड देखील वापरू शकता, पण जर पूड वापरायची असेल मग ती आपल्याला थोड्या नंतर वापरावी लागेल. आणि चिमूटभर हिंग यात घालून घेतलेला आहे. हे अगदी एक चार पाच सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपण यात अरबीचे केलेले काप घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला छानसे परतून घ्यायचे आहेत. यात सुरुवातीलाच जर आपण सगळे मसाले घातले ना मग ते मसाले जळतात, कारण आपण यात पाण्याचा जराही वापर करणार नाही आहोत. अगदीच तेलावर हे छान असं परतून घेणार आहोत, म्हणून मसाले घालण्याची अजिबात घाई करायची नाही आहे. सुरुवातीला फक्त आपण जिरं, ओवा, जाडसर धण्याची भरड आणि हिंग एवढंच घालून घेतलेलं आहे. आता यात मी हिरवी मिरची घालून घेते. हिरवी मिरची ऑप्शनल आहे, तुम्हाला जर लाल मिरची घालायची असेल तर आपण ती रेसिपीमध्ये पुढे घालायची आहे. हिरवी मिरची आपण तेलात न घालता अशीच घातलेली आहे, कारण हिरव्या मिरचीचा खूप आपल्याला तिखटपणा नको आहे. आता आपण हिरवी मिरची घालून देखील छान परतून झाल्यानंतर अगदी चवीसाठी साधं मीठ घालायचे थोडंसं आणि थोडंसं आपण काळं मीठ घालायचे. काळं मीठ नसेल तर हलकासा आपण चाट मसाला यावर घालू शकतात, पण शक्यतो कुठलीही कोरडी भाजी करत असाल ना तर साध्या मिठासोबत थोडंसं का होईना काळं मीठ हे जरूर घालायचं आहे, त्याने भाजीची चव खूप खूप छान येते. आता आपण मीठ घालून घेतल्यावरही छान परतून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅस आपण मीडियम ठेवला तरी देखील चालणार आहे. आता आपल्याला अरबी ना छान अशी रंग बदलेपर्यंत आणि तिचं वरचं जे कोटिंग आहे म्हणजे त्या अरबीचे जे आपण जे काप करून घेतलेले आहेत त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या हलक्या सोनेरी थोड्याशा क्रंची अशा होऊ द्यायच्या आहेत, इतपत आपल्याला हे परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकतात हलकासा अरबीचा रंग छान बदललेला आहे. आणि आता यावर आपण राहिलेले सुके मसाले म्हणजे अगदी बेसिक ते घालून घेणार आहोत. तर अगदी चवीसाठी मी लाल तिखट घालून घेते. इथे मी हिरवी मिरची आणि लाल तिखट दोन्हींचा वापर केलेला आहे. आणि यावर आपण थोडीशी आमचूर पावडर घालून घ्यायची. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी देखील चालणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल वापरायची तर तुम्ही फक्त लाल तिखटाचा वापर केला तरी देखील चालेल. आता हे साहित्य घातल्यानंतरही आपण छानसं याला परतून घेऊयात आणि यावर आता थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूयात आणि आपला अरबी जिरा मसाला तयार आहे. अगदी साधा सोपा आहे. यात आपण कांदा, लसूण, टमाटा असं काहीही घातलेलं नाही आहे.
हा arbi masala आपण चपातीसोबत देखील खाऊ शकतो किंवा अगदीच जेवताना तोंडी लावण्यासाठी म्हणूनही अगदी उत्तम पर्याय आहे, खूप छान लागतो. तर तयार आहे आपला चटपटीत चवीचा जिरा arbi masala. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप जास्त तेलकट नाही आहे किंवा खूप जास्त साहित्य नाही आहे. अगदी बेसिक मसाले आणि बेसिक मसाल्यांचं छानसं कोटिंग अरबीवर असतं, खूप सुरेख लागतं, नक्कीच करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच त्या बाजूचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.